राज्य निवडणूक आयोगाने आचारसंहिता काळात सोशल मीडियावर होणाऱ्या प्रचारावर बंदी घातली असून प्रचारासाठी सोशल मीडियाचा विनापरवाना वापर करणाऱ्या उमेदवारांना बुधवारी नोटीस देणार असल्याची माहिती निवडणूक खर्च विभाग प्रमुख पद्मश्री तळदेकर यांनी दिली. सध्या Facebook, WhatsApp app, Twitter, SMS यांच्या माध्यमातून उमेदवार जोरदार प्रचार करत आहेत. कारण एकाच ठिकाणी बसून फ्री प्रचार करण्याचे माध्यम म्हणून सोशल मीडियाला वापरले जात आहे. मात्र या प्रचारावरही राज्य निवडणूक आयोगाचे लक्ष असून उमेदवारांनी त्यांच्या खर्चाचाही तपशील देणे आवश्यक आहे. त्यासाठी सर्व राजकीय उमेदवारांना त्यासंबंधी नोटीस देण्याचे काम चालू असल्याची माहिती तळदेकर यांनी दिली. त्यामुळे विनापरवाना सोशल मीडिया वापरणाऱ्या उमेदवारांची संख्या जास्त आहे. या उमेदवारांच्या सोशल मीडिया वापरावर लक्ष ठेवण्यासाठी खर्च नियंत्रक विभागाकडून एक विशेष IT तांत्रिक माहिती असलेले पथकाची स्थापना केली आहे. हे पथक परवानगी न घेतलेल्या सर्व उमेदवारांच्या सोशल मीडिया वापरावर बारीक लक्ष ठेवून आहे. अशा सर्वच राजकीय पक्षांच्या उमेदवारांना नोटीस देण्यात येणार असल्याची माहिती निवडणूक खर्च विभाग प्रमुख पद्मश्री तळदेकर यांनी दिली. सोशल मीडियाचा खर्च उमेदवारांच्या खर्चात गृहीत धरण्यात येईल, असा इशाराही त्यांनी दिला आहे. तर दुसऱ्या बाजूला रोजच्या खर्चात शहरातील मोठे प्रभावी पक्षाचे उमेदवार दिवसाला केवळ 4 किंवा 5 हजाराचा खर्च दाखवत असून अपक्ष तर 200 किंवा 300च खर्च होत असल्याचे तपशील देत आहेत. तसेच शहरभरात फिरणाऱ्या एलईडीपैकी 15 एलईडींची परवानगी घेण्यात आली आहे. त्यामुळे शहरात चालणाऱ्या प्रचारावर आचारसंहिता कक्षाचे खरेच लक्ष आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.